हे बघा, पाहतात ना सगळेजण तुम्ही, आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आजीचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आजी रेसिपी कशी बनवते काय गावाकडच्या आपल्या कुराड्या तुम्ही बघू शकता. काही काहीला माझ्या मुलींना, सुनेंना काही काही माहीतसुद्धा नाही की कुरड्या कशा बनवतात गव्हाच्या. अशा कुरड्या आपण बनवलेल्या आहेत. त्याची आता तुम्हाला कशी भाजी बनवायची ते शिकवते. असा याचा भुगा करून घ्यायचा आहे. हे बघा, बारीक सुद्धा व्हायना, तशा हाताला काचायला लागल्या तशा. अशा भिजल्यानंतर थोड्या बारीक करायच्या. अशा काही बारीक होत नाहीये, हाताला लागतात ना, अशा हाताला हे होत्यात. दोन कांदे, दोन लसूण आहे. थोडी आपल्याला डाळ भिजत घालायची बघा. बास एवढी, एवढ्या भाजीला एवढी भाज डाळ भिजायला घालते. तुम्हाला मस्त चुलीवर भाजी बनवून दाखवते कशी बनवते, त्याला काय टाकायचं, कसं टाकायचं, कशी भाजून द्यायची मस्त चुलीवरती. आता हे सुद्धा भिजत घालायचे आपल्याला. कुरड्या चांगल्या आता, कुरड्या धुवायला धुवायची काही गरज नाही आहे. आज त्या पाच ते दहा मिनटं भिजल्या की नंतर तुम्हाला भाजी बनवून दाखवते मी कशी बनवते ते तुम्ही बघा. हे बघा, आज तुम्हाला गावाकडच्या कुरड्याची रेसिपी शिकवते. हे बघा, आता तेल टाकले, आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आता. थोडा असा मस्त लसूण पिवळा झाला ना, नंतर जिरे टाकून घ्यायचेत आपल्याला. गावाकडं आजी कसं भाजी बनवते, कशी आजीची रेसिपी आहे मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या खेड्यात कसं भाजीपाला एखाद्या वेळेस नसतो असतो, अशा काहीतरी घरातली भाजी बनवायची असती करून. असा आता कांदा टाकून घेतलाय आपण. असा मस्त थोडासा पिवळा होऊन द्यायचा कांदा, आपल्याला जास्त करपून द्यायचा नाही कांदा.
असं सारखं हलवीत राहायचं, म्हणजे मस्त कांदा जरा थोडा हे होतो. आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकायची आपल्याला थोडी. आता डाळ टाकू आपण. तुम्ही पण अशी भाजी करून बघा, तुम्हाला आजीची रेसिपी आवडते का कशी मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. आपल्या गावाकडे भाजी कशी बनवते, तुम्ही भाजी कशी बनवतात, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असं मस्त थोडी वाफ बसून द्यायची आणि आता थोडं लगेच आपण मीठ टाकून घेऊ याला. हळद टाकायची, मीठ टाकायचं, हळद पण टाकायची आपल्याला अशी. याच्यामध्ये सुद्धा हळद टाकते, म्हणजे हे पण पिवळं होईल, जरा खाली हलवून घेते मी. आता लगेच हे टाकून घ्यायचं आपल्याला. पाणी भाजीमध्ये घालायचं नाही. बनवून बघा आजीने कशी रेसिपी बनवली होती, तुम्ही पण करून पहा. म्हणजे भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला कळेल की भाजी कशी आहे, कशी लागते. हे बघा भाजी आता मस्त झालेली आहे. आता थोडी चटणी टाकून घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये.
बघा असे सारखे हलवून घेतली ना, अशी मस्त भाजी होती. बघा किती छान भाजी झाली. अजून जरा वेळ ठेवते. व्हिडिओ आवडल्यास सांगा.